मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो विक्रांत आहे तो बुवांना तिथे बोलावून घेतो. बुवा म्हणतात की काय हो विक्रांत सर, तुम्ही मला वाटलं गाडी घरी ठेवली असेल, पण तुम्ही गाडी फॅक्टरीत का ठेवली एवढी जुनी गाडी? तर आता लगेच ते म्हणतो की अहो जुनी नाही आहे लई ही, अहो ही गाडी तर आपल्या राणी इंद्राच्या लग्नामध्ये वापरली होती, ही गाडी आहे ती. तर आता बुवा म्हणतात काय बोलताय तुम्ही? तर ते म्हणतात की हो. तर आता लगेच ते म्हणतात की चला हीच गाडी न्यायची आहे तुम्हाला रिपेरिंगला, नेताल का तुम्ही बुवा? तर आता बुवा म्हणतात की काय ही गाडी न्यायची का? हो पण कशी नेणार मी? तर आता लगेच ते म्हणतं की मला नाही माहिती, तुम्ही ही गाडी सर्व्हिसिंग करून आणा आणि मग काय करायचं ना ते करा, ही गाडी सर्व्हिसिंग झाली पाहिजे, जशी आहे ना तशी मला चांगली करून आणायची सर्व्हिसिंग. तर आता लगेच ते म्हणतात की ठीक आहे. बुवा म्हणतात जातो मी. आणि बुवा ती गाडी ते म्हणतात की आज काही करून मला ही गाडी सर्व्हिसिंग करून करायला हवी. आता बुवा म्हणतात की मला तर गाडी चालवता येत नाही, कशी नेणार मी गाडी? तर आता बुवा म्हणतात की काही करून गाडी तर नेलीच पाहिजे. आणि ते आता गाडी घेऊन जायला लागतात. तेवढ्यात आता जो इंद्र आहे, जो विक्रांत आहे तो म्हणतो की बरं झालं माझं काम तरी झालं ना. तर आता इकडं जो इंद्र आहे तो फॅक्टरीत येतो, पण तो बुवांना बघतच नाही. तर आता इकडं जे बुवा आहे ते गाडी घेऊन चाललेले असतात. बुवांना गाडी जमत नाही तरी पण ते बुवा गाडी घेऊन जातात, कारण की त्यांच्या पायाला त्याला खूप लागलेलं असतं, त्यांना चालता येत नाही आणि ते गाडी घेऊन चालतात. तर आता इकडं ते रोडनी चाललेले असतात, तेवढ्यात पुढून गाड्या येतात, पण त्यांना आता लवकर ब्रेक पण दाबता येत नाही आणि गाड्या त्यांच्या समोरून जातात, त्यांना हे करून जातात त्यांना लगेच. आता ते म्हणतात की आता कसं न्यायचं, काही करून गाडी मी आज सर्व्हिसिंग करून आणणार म्हणजे आणणार, असं बुवा म्हणलेत असतात. तर इकडं राणी इंद्र रात्री बुवा घरी येत नाही म्हणून त्यांना शोधायला निघतात आणि ते बाबा त्यांना पण सांगतात की बुवा घरी आले नाही आहेत. मालती म्हणते, मालतीला विक्रांतला त्यांना खूप आनंद होतो, कारण की त्या म्हणतात की आपला प्लॅन सक्सेस झाला आहे, आता बुवा काही घरी गेले नाही आहे, आता आपल्याला जे पाहिजे होतं तेच घडलं आहे असं बोलतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.